नमस्कार मंडळी, आज आपण पैठण येथे आलेलो होतो. तर आमचे गावातले मित्र गणेश भाऊ, तर इथं म्हणजे सर्व शॉपचं काम चालू असतो. इकडे का वळ्या तुम्ही? इकडे या. आणि हे दाखवा तुम्ही, ट्रॉलीचं काम चालू आहे. डम्पिंग ट्रॉली, GT, सर्व प्रकारच्या ट्रॉल्या करून मिळते तिथं. तर त्याला विचारू आपण किती टनापर्यंत टायली भेटते. तुम्ही वर करा माझ्याकडे थोडंसं. कितीपर्यंत टायली भेटती आणि काय आणि काय ट्रॉली दाखवते त्यांच्याकडे. आणि तुम्हाला आणि याला गणपत भाऊला विचारू आपण कसं आहे काय. तर पाहून घ्या, समोर ह्या ट्रॉल्या याचं काम चालू आहे. आणि ही GT का?
ट्रायली ही पण.
ही ट्रॉली चालू आहे, पाहू शकता ट्रॉलीचं काम चालू आहे आणि एकदम रफ आणि टप मध्ये काम करतात हे. तर तुम्हाला जर ट्रॉली अजून काय काय?
ट्रॉली आहे, GT आहे, परत कैचीची ट्रॉली आहे. ट्रॉलीची 9 टनाची कॅपॅसिटी, 9 ते 10 टनाची कॅपॅसिटी आहे ट्रॉलीची. 15 फूट उचली ती ट्रॉली. परत ट्रॉली, डम्पिंग ट्रॉली बनवली जाईल, चार चाकी ट्रॉली, जाळीची ट्रॉली, इनफिल्डर, परत मुरघासाची ट्रॉली, परत जिटे हो, बँजो, सर्व प्रकारचं काही शेती का अवजार बनवून मिळतील.
बाबा, सगळं म्हणजे टोटल बनवतं. आणि इथं बघा समोर शेवगाव पैठण हायवे संभाजीनगर, तर ह्या रस्त्याला त्यांचं दुकान आहे. आपण यांचा संपर्क नंबर घेऊ. तुमचा संपर्क नंबर सांगा गणपतराव.
9022200299.
तर तुम्ही ह्या नंबरवर आवर्जून कॉल करा आणि तुमची GT, trolley, जे शेतीसाठी साहित्य अवजारे लागतात ते पण करून देतात. तुम्हाला लागत असेल तर लवकर या नंबरवर संपर्क करा. तर एकदा Shekde यांना ट्रॉयल्या दाखवे बनवलेल्या. आणि आता सध्या ऊसाचा सीजन चालू होणार आहे, तर तुम्हाला आपलं हार्वेस्टर, आपलं हेच ना हार्वेस्टर, हार्वेस्टरसाठी ही ट्रॉली तयार करून देते ते.
हार्वेस्टर.
पाहू शकता समोर त्यांचं काम चालू आहे आणि कलर काम पण करतात बरं का. हे तुमचं जुनं काही सेकंड काही असेल ट्रॉलीचं, कलर काम पण करून देतात. तर एकदा त्यांना दाखवते सगळ्या ट्रॉल्या Shekde Vitthal तुम्ही आणि भेट द्या नक्की आवश्यक. आणि आता पाणी तर इकडे या, इकडे चला. तर तुम्ही पाहिलंय कशा पद्धतीने काम चालू आहे इथं. तर एकदम असे क्वालिटीमध्ये काम आहे, क्वालिटीमध्ये आणि विषयच नाही. आणि आपला मित्र आहे इथं गणेश खेरकड, त्यांच्यात स्वतः हाताने सगळं काम करतात बरं का. आणि त्यांचे मित्र परिवार पण, त्यांचं शॉप दाखवा आणि एकदम भारी क्वालिटीमध्ये काम केलं जातंय. आणि आपल्या घरासारखं म्हणजे तुम्ही जर ट्रॉलीचं काम दिलं, आपल्या जे घर कसं बांधतो तसंच ट्रॉली ओके करून देणार. तर आवश्यक संपर्क दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा लवकरात लवकर. तर धन्यवाद.
नमस्कार मंडळी, आज आपण पैठण येथे आलेलो होतो. तर आमचे गावातले मित्र गणेश भाऊ, तर इथं म्हणजे सर्व वर्कशॉपचं काम चालू असतं. इकडे का वळ्या तुम्ही, इकडे या. आणि हे दाखवा तुम्ही, ट्रॉलीचं काम चालू आहे. डम्पिंग ट्रॉली, जीटी, सर्व प्रकारच्या ट्रॉल्या करून मिळते तिथं. तर त्याला विचारू आपण किती टनापर्यंत टायली भेटते. तुम्ही वर करा माझ्याकडे थोडं. कितीपर्यंत टायली भेटती आणि काय आणि काढ ट्रॉली दाखव त्यांच्याकडे. आणि तुम्हाला आणि याला गणपत भाऊला विचारू आपण कसं आहे काय. तर पाहून घ्या, समोर ह्या ट्रॉली याचं काम चालू आहे. आणि ही ही जीटी का?
ट्रायली पण.
ही ट्रॉली चालू आहे, पाहू शकता ट्रॉलीचं काम चालू आहे आणि एकदम रफ आणि टप मध्ये काम करतात हे. तर तुम्हाला जर ट्रॉली, अजून काय काय?
ट्रॉली आहे, जीटी आहे, परत कैचीची ट्रॉली आहे. ट्रॉलीची 9 टनाची कॅपॅसिटी, 9 ते 10 टनाची कॅपॅसिटी ट्रॉलीची, 15 फूट उचली ती ट्रॉली. परत ट्रॉली, डम्पिंग ट्रॉली बनवली जाईल, चार चाकी ट्रॉली, जाळीची ट्रॉली, इनफिल्डर, परत मुरघासाची ट्रॉली, परत जिटे हो, बँजो, सर्व प्रकारचं काही शेती का अवजार बनवून मिळतील.
बाबा, सगळं म्हणजे टोटल बनवतं. आणि इथं बघा समोर शेवगाव पैठण हायवे, संभाजीनगर. तर ह्या रस्त्यालाच यांचं दुकान आहे. आपण यांचा संपर्क नंबर घेऊ. तुमचा संपर्क नंबर सांगा गणपतराव.
9022200299.
तर तुम्ही ह्या नंबरवर आवर्जून कॉल करा आणि तुमची जीटी, ट्रॉली, जे शेतीसाठी साहित्य अवजारे लागतात ते पण करून देतात. तुम्हाला लागत असेल तर लवकर या नंबरवर संपर्क करा. तर एकदा Shekde द्यायला ट्रॉयल्या दाखवे बनवलेल्या. आणि आता सध्या ऊसाचा सीजन चालू होणार आहे, तर तुम्हाला आपलं हार्वेस्टर, आपलं हेच ना हार्वेस्टर?
हार्वेस्टर.
हार्वेस्टरसाठी ही ट्रॉली तयार करून देते ते. पाहू शकता समोर त्यांचं काम चालू आहे आणि कलर काम पण करतात बरं का. हे तुमचं जुनं काही सेकंड काही असेल ट्रॉलीचं, कलर काम पण करून देतात. तर एकदा त्यांना दाखवते सगळ्या ट्रॉल्या Shekde Vitthal तुम्ही आणि भेट द्या नक्की आवश्यक. आणि आता पाणी तर इकडे या, इकडे चला. तर तुम्ही पाहिलंय कशा पद्धतीने काम चालू आहे इथं. तर एकदम असे क्वालिटीमध्ये काम आहे, क्वालिटीमध्ये आणि विषयच नाही. आणि आपला मित्र आहे इथं गणेश खेरकड, त्यांच्यात स्वतः हाताने सगळं काम करतात बरं का. आणि त्यांचे मित्र परिवार पण, त्यांचं शॉप दाखवा आणि एकदम भारी क्वालिटीमध्ये काम केलं जातंय. आणि आपल्या घरासारखं, म्हणजे तुम्ही जर ट्रॉलीचं काम दिलं, आपल्या जे घर कसं बांधतो तसंच ट्रॉली ओके करून देणार. तर आवश्यक संपर्क दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा लवकर.